शिवसेनेच्या आमदार अपात्रतेसंदर्भात विधानसभा अध्यक्षांकडे जी सुनावणी चालू होती तिला कुठेतरी विलंब लागत होता. त्यामुळे आज शिवसेनेच्या वतीनं जी सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका करण्यात आली होती त्यावर सर्वोच्च न्यायालयानं कडक शब्दामध्ये विधानसभा अध्यक्षांकडे ताशेरे ओढल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. सर्वोच्च न्यायालयानं या ठिकाणी स्पष्ट केलंय की एकूण शिवसेनेच्या अपात्र आमदारांच्या संदर्भात जो डिले होतोय तो लवकरात लवकर या ठिकाणी संपावा आणि नवीन टाइमलाईन जी आहे ती सर्वोच्च न्यायालयाला विधानसभा अध्यक्षांनी या ठिकाणी कळवावी, अन्यथा या केसच्या संदर्भातला निर्णय जो आहे तो सर्वोच्च न्यायालय घेईल. त्यासाठी सर्वोच्च न्यायालयानं लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी हा निकाल जो आहे तो विधानसभा अध्यक्षांनी या ठिकाणी द्यावा ही भूमिका जी आहे ती या ठिकाणी स्पष्ट केल्याचं जी आज भूमिका आहे ती सर्वोच्च न्यायालयानं या ठिकाणी मांडल्याचं आपल्याला दिसत आहे. गेल्या अनेक दिवसापासून म्हणजेच आपण पाहिलं की शिवसेनेमध्ये जेव्हा फूट पडली त्यानंतर दोन्ही गट जे आहेत ते सर्वोच्च न्यायालयामध्ये देखील गेले आणि त्याचबरोबर निवडणूक आयोगामध्ये देखील गेले. सर्वोच्च न्यायालयानं त्यावेळी या सर्व सुनावणी ज्या दोन्ही बाजू ऐकून घेतल्यानंतर या निर्णयाविषयी निर्णय घेण्याचा अधिकार जो आहे तो विधानसभा अध्यक्षांकडे आहे, पण विधानसभा अध्यक्षांनी तो योग्य कालावधीमध्ये या ठिकाणी घ्यावा ही भूमिका त्यावेळी व्यक्त केली होती. लवकरात लवकर निर्णय जो आहे तो विधानसभा अध्यक्षांनी द्यावा असे निर्देश देखील त्यावेळी सर्वोच्च न्यायालयाने दिले होते. त्यानंतर जर आपण पाहिलं तर गेले तीन महिने या ठिकाणी सर्वोच्च विधानसभा अध्यक्षांनी दोन्ही पक्षांची भूमिका कागदपत्र मांडणं, भूमिका मांडणं तर लांब आहे, पण कागदपत्रांची छाननी करणं यामध्ये जवळपास तीन महिने गेले. आणि आपण पाहिलं तर सुनावणी कशा पद्धतीने घ्यायची, एक एक आमदाराची घ्यायची की सर्वच गटाच्या आमदारांची एकाच वेळी घ्यायची, असे अनेक वेगवेगळे मार्ग जे आहेत ते या ठिकाणी पुढे आणले आणि तारीख पे तारीख जी आहे ती या विषयावर दिली गेली होती. त्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं या विरोधात सर्वोच्च न्यायालयात आपली भूमिका मांडली आणि कुठेतरी या संपूर्ण प्रक्रियेमध्ये वेळ काढूपणा जो आहे तो या ठिकाणी केला जातोय ही भूमिका जी आहे ती आज सर्वोच्च न्यायालयाच्या समोर निदर्शनास आणून दिली आणि त्यानंतर सर्वोच्च न्यायालयानं हा निर्णय दिला. त्यामुळे आता विधानसभा अध्यक्षांना या संपूर्ण प्रकरणावर नवीन टाइमलाईन जी आहे ती या ठिकाणी तयार करावी लागणार आहे आणि लवकरात लवकर निर्णय घेऊन तो जो आहे तो सर्वोच्च न्यायालयाला या ठिकाणी कळवावा लागणार आहे. त्यामुळे मंगळवारपर्यंत ही संपूर्ण नवीन टाइमलाईन जी आहे ती सर्वोच्च न्यायालयाला या ठिकाणी कळवली जाईल. पण सर्वोच्च न्यायालयाने हे देखील स्पष्ट केलं, नवीन टाइमलाईन जी आहे ती मंगळवारपर्यंत द्यायची आहे, पण सर्व जो या प्रकरणातला अंतिम निर्णय जो आहे तो लोकसभेच्या निवडणुकीपूर्वीच या ठिकाणी दिला गेला पाहिजे ही भूमिका देखील त्यांनी या ठिकाणी स्पष्ट केली आहे. नक्कीच कुठेतरी शिंदे गटाला हा एक धक्का मानला जातो, कारण आपण जर पाहिलं कालच या संदर्भातली विधानसभा अध्यक्षांकडे बाजू जी आहे ते दोन्ही पक्षांनी मांडली. शिवसेनेच्या शिंदे गटाचं म्हणणं होतं की प्रत्येक आमदाराची सुनावणी स्वतंत्र पद्धतीने घेतली जावी आणि त्याचबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची मागणी होती की सोळा आमदार आणि बावीस आमदारांचं निलंबन जे आहे ते एकाच वेळी झालेलं आहे, त्यामुळे सर्वांची सुनावणी जी आहे ती एका वेळी घेतली गेली पाहिजे ही भूमिका जी आहे ती विधानसभा अध्यक्षांकडे काल मांडली गेली.
जर सर्वोच्च न्यायालयाने निर्देश दिले त्यानुसार जर ही संपूर्ण कार्यवाही झाली आणि लोकसभेपूर्वी जर निर्णय द्यावा लागला तर समजा हे आमदार अपात्रतेचा निर्णय झाला तर तो एकाच वेळी सोळा आमदार जे पहिले म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेपासून सोळा जे आमदार सर्वात आधी फुटून बाहेर पडले त्यांच्या याचिकेसंदर्भात निर्णय येऊ शकतो आणि तो निर्णय आला तर कुठेतरी एक धोक्याची घंटा जी आहे ती या सरकारकडे येऊ शकते. कारण एकनाथ शिंदे हे देखील या संपूर्ण प्रक्रियेमध्ये अपात्र होतील की काय हा देखील भीती जी आहे ती आता शिवसेनेच्या गटाला या ठिकाणी वाटू लागली. जर तसं झालं तर या सरकारचं भवितव्य नक्की काय राहील हा देखील एक मोठा प्रश्न जो आहे तो या ठिकाणी उपस्थित होतो आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचे ने जो या ठिकाणी सरकारमध्ये समावेश अजित पवार गटाचा या ठिकाणी झालेला आहे त्यामुळे कुठेतरी शिंदे जाऊन अजित पवार हे जे आहेत मुख्यमंत्री होतील का, नक्कीच पुन्हा देवेंद्र फडणवीस या ठिकाणी भाजपच्या वतीनं मुख्यमंत्री होतील का, असे अनेक प्रश्न जे आहेत ते लोकसभेच्या पूर्वी या ठिकाणी चर्चेला जातील आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं लोकसभा कोणाच्या नेतृत्वाखाली लढली जाईल तो देखील त्या घडामोडींना देखील खूप मोठ्या प्रमाणावर वेग जो आहे तो या ठिकाणी येणं अपेक्षित आहे. त्यामुळे राज्यातल्या एकूण राजकारणामध्ये सत्ता स्पर्धेला आजपासून खूप वेगवान हालचालींना जी आहे सुरुवात जी आहे ती होऊ शकते. पण नक्की निवडणुका कोणाच्या नेतृत्वाखाली होतील हा देखील प्रश्न या निर्णयावर अवलंबून राहील. पुढच्या निवडणुका या एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली होतील, अजित पवारांच्या नेतृत्वाखाली होतील की देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली होतील, या सगळ्या भूमिका ज्या आहेत त्या मंगळवारी हा निकाल कधी लागेल या संदर्भातली टाइमलाईन जी सर्वोच्च न्यायालयाकडे गेली आहे त्यानंतरच स्पष्ट होईल हे मात्र नक्की आहे. राजकारणात जर तरला महत्त्व नसतं, पण काही आखाडे जे आहेत, आडाखे जे आहेत ते या ठिकाणी बांधावे लागतात. सर्वोच्च न्यायालयानं जी आज भूमिका मांडली ती जर आपण पाहिली आणि त्यानुसार विधानसभा अध्यक्षांनी लोकसभा निवडणुकीपूर्वी जर या संदर्भातला निर्णय दिला की सोळा आमदार अपात्र झाले तर नक्की लोकसभेच्या निवडणुका भाजपा कोणाच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी राज्यात लढेल हा देखील प्रश्न मोठ्या प्रमाणावर उपस्थित होतो. आज जर आपण पाहिलं तर जर समजा आपण पहिली बाजू अशी धरली की शिवसेनेच्या कुटीमध्ये एकनाथ शिंदे यांची बाजू योग्य असेल आणि त्यांना निलंबन करण्याचा निर्णय हा जर विधानसभा अध्यक्षांनी घेतला नाही तर लोकसभेच्या निवडणुका ह्या एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली होतील हे पूर्णपणे स्पष्ट होईल, यात काही शंका नाही. पण जर समजा तसं झालं नाही तर सोळा आमदार जे अपात्र आहेत त्यामध्ये पहिला नंबर जो आहे तो एकनाथ शिंदेचा या ठिकाणी आहे. ते अपात्र झाल्यानंतर सोळा आमदार अपात्र होतात आणि कुठेतरी सरकार जे आहे त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा वाटा जो आहे तो मोठा जो आहे तो या ठिकाणी होईल. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं अजित पवार हे एकूण लोकसभेच्या निवडणुकीची किंवा एकूण पुढच्या निवडणुकीची जबाबदारी घेण्यासाठी सक्षम असतील आणि त्यांच्या नेतृत्वाखाली या निवडणुका होतील का हा देखील एक पहिला मुद्दा जो आहे तो समोर येताना दिसतोय. पण जर तसं झालं नाही जर तर जर समजा दुसरी अजून एक बाजू जी आहे ती या ठिकाणी आहे की समजा शिवसेनेचे म्हणजेच एकनाथ शिंदे यांचे सोळा आमदार अपात्र झाले तर उरलेले आमदार हे भाजपाच्या चिन्हावर निवडणूक लढतील का, किंवा जे खासदार आहेत ते भाजपाच्या चिन्हावर निवडणूक लढतील का? जर तसं झालं तर एकूण भाजपाची जी संख्या आहे ती खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी होईल. आणि जर तसं झालं तर शिवसेनेचे जे नेते आहेत ते अजित पवारांकडे न जाता थेट म्हणतील की आम्हाला देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी निवडणूक लढायची आहे. त्यामुळे पुन्हा नेतृत्व जे आहे ते देवेंद्र फडणवीस यांच्याकडे या ठिकाणी येऊ शकतं. म्हणजेच जर समजा निर्णय एकनाथ शिंदेच्या बाजूने लागला तर एकनाथ शिंदे जे आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली निवडणुका ज्या आहेत त्या होतील. जर समजा त्यांच्या विरोधात निर्णय गेला तर प्रथम प्राधान्य जे आहे ते अजित पवार यांना या ठिकाणी दिलं जाऊ शकतं. आणि तसं नाही झालं तर एकनाथ शिंदे यांचा काही गट आणि त्याचबरोबर भाजप असं एकत्रितपणे जर झाल्या तर देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली ज्या निवडणुका आहेत त्या होऊ शकतात. पण जर आपण पाहिलं तर सर्वोच्च न्यायालयाने जी लोकसभा निवडणुकीपूर्वी निर्णय देण्याची जी भूमिका घेतली ती जर प्रत्यक्षात आली तर नक्कीच निवडणुका कोणाच्या नेतृत्वाखाली होतील हा प्रश्न देखील खूप महत्त्वाचा जो आहे तो उपस्थित होऊ शकतो.